हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज फायनली मी क्वार्टर टूर देणार आहे. तर हा आहे आमचा ब्लॉक आणि इथे हे आहे आमचं सेकंड फ्लोअरला क्वार्टर. चला तर मग आमच्या या क्वार्टर टूरला किंवा home tourला सुरुवात करूया. Welcome to my home. तर हे आहे आमचं क्वार्टर. तर इथे ना हा जो मोठा हॉल दिलेला आहे, खूप मोठा हॉल दिलेला आहे. एखादी पार्टी किंवा बड्डे वगैरे आम्ही व्यवस्थित सेलिब्रेट करू शकतो अशा टाईपमध्ये दिलेले. ह्याचं प्लॅन किंवा जो स्ट्रक्चर आहे ना तो खूप छान आहे. तर चला तर इथे चप्पल वगैरे ठेवण्यासाठी आहे एरिया आणि आम्ही काय स्टँड वगैरे घेतलं नाही. तर हा आहे हा पूर्ण हॉल. तर एका फ्लोअरवर 4 क्वार्टर्स आहेत अशा पद्धतीने आणि फ्रंट साईडला रोड आहे आणि बॅक साईडला पार्क आहे. ह्याची व्हिडिओ तुम्ही खूपदा बघितले असतील. तर हा आहे जिना. तर चला ही बेल दिलेली आहे इथे. तर मी बाहेरून म्हणजे शूट करण्यासाठी ना आधी होता घरात म्हणून मी कडी घातली होती, त्यामुळे आता तर बेल मी दाखवली फक्त. तर हा आहे आमचा हॉल. तर मेन गेटला 2 दरवाजे दिलेत. एक तर जो पॅक लाकडी आणि जाळीचा पण दिलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही फक्त जाळीचा पण लावू शकता असं अशा पद्धतीने एअर कंडिशन राहावी व्यवस्थित म्हणून, तर हवा खेळती राहावी म्हणून. तर ही आहे खिडकी, जो मोठी दिलेली आहे विंडो दरवाजाच्या साईडला. आणि इथे आमचे सगळे सॉक्स, कुलूप असेल किंवा पॉलिशचं जे सामान असेल. तर आता थोडंसं पावसाळ्याच्या दिवसात मी शूट करत होते, त्यामुळे इथे एवढे सॉक्स नाहीत. तर थंडीच्या दिवसामध्ये पूर्ण भरलेलं असतं. तर हा आहे आमचा TV unit आणि ह्या 2 ट्रॉफी, एक आयुषची आहे आणि एक फौजींची आहे. हा मोमेंटो फौजींना मिळाला होता 2021च्या वटसावित्रीच्या पौर्णिमेचा जर जो व्लॉग होता ना त्या व्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं हे. आणि आयुषच्या पण ट्रॉफीचा आहे. तर इथे चेस आहे, त्याचे एक्स्ट्राचे बुक्स वगैरे आहेत. फौजींनी एक लायब्ररीमधनं बुक आणलेलं ते पण इथे आहे, डायरी असेल. तर बेसिक बेसिक जे नेहमी लागतं ते वरच्यावर ठेवलेलं आहे. इथे चेसचं ज्या गोट्या असतात ते आहे. इथे एक छोटासा मी बनवलं होतं, काय म्हणू शकतो आपण त्याला, शोपीस. तर तो आता बऱ्यापैकी खराब झाला आहे, फक्त मधलं फुलंच राहिले. आणि इथे आहे आयुषची बॅडमिंटन जी की खराब झाली, आता नवीन आणले त्याला, पण हे शूट आधीचं आहे. तर इथे एक छोटीशी बाल्कनी दिली आहे. तर इथे कबूतर खूप जास्त त्रास देतात, त्यामुळे आम्ही खोलत नाही, हे बंदच असतं. आणि हे जे पेंटिंग आहे ना TV पसलं, तर ते मीच बनवलं होतं, त्याचा पण एक व्लॉग आहे. तर आधी बघा खुर्चीवर बसवलं त्याला, कारण तो मध्ये मध्ये येतो आणि मला काहीच काम करू देत नाही म्हणून. तर इथे आहे बल्ब दिलेला आहे एक, आणि ॲनिव्हर्सरीला मी डेकोरेट केलेलं ना ते तसंच आहे अजून. तर मी काय ते काढलं नव्हतं, तर काढलं नाही अजून पण. चला आता ह्या 2 चेअर आहेत ज्या की घेतल्या होत्या फौजींनी. सिलिंग फॅन आहे, 2 आहेत लाईट, एक ट्यूब लाईट आहे आणि एक नॉर्मल लाईट.
जी LED bulb असतो तशा टाईपमध्ये. आणि ह्या आहेत रूम, ही बेडरूम आहे आणि इकडे आणखीन एक रूम दिलेली आहे. तर इथे आहे बाथरूम जे की अटॅच आहे आणि इथे आम्ही सिंटेक्स ठेवलेला आहे. तर इथे राजस्थानमध्ये पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, त्यामुळे दोन सिंटेक्स आहेत, एक किचनच्या गॅलरीमध्ये. तर हे आहे किचनचं लाईटचं युनिट, लाईट असेल, ॲडजस्टेबल फॅन असेल. इकडे अजून दोन युनिट दिलेले. हे आधीचं आहे, टेडी ड्रेसचं आहे. तर हा गणपती मी बनवायला घेतला आहे, बरेच दिवस झाले, पण त्याला काही कंप्लीट होण्याचा काही मुहूर्त लागत नाही. तर इथे एक पेंटिंग आयुषने बनवले, आयुषने आणि त्याच्या फ्रेंडने. हे पण एक वॉल पीस मी इथे आल्यानंतर बनवलं होतं. कॅलेंडर आहे आणि हा मेन एंट्रन्स आहे. छोटासाच हॉल आहे आणि फौजींना जास्त असं झगमग आवडत नाही, म्हणजे जास्त डेकोरेट केलेलं आवडत नाही, सिम्पल आणि प्लेन त्यांना आवडतं, त्यामुळे मी जास्त काही केलं नाही. इथे आहे आयुषची स्केटिंग, जे की मेन दरवाजातनं आत आले तिथं आहे, मगाशी दाखवायचं राहून गेलं होतं. तर इथे फौजींचे जे वर्दीवरचे शूज असतात, जंगल शूज आणि हे, तर एक तर आज त्या ज्या दिवशी शूट केलं त्या दिवशी शुक्रवार होता, त्यामुळं ते एक शूज घालून गेले, एक्स्ट्राचं एक आहे. तर हा कूलर स्टोअरमधला आहे. हे पेंटिंगचा व्हिडिओ तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे आपल्या चॅनेलवरती, मीच बनवलं आहे पेंटिंग हे. आणि हे जे स्वीट होमचं बनवलं होतं ते पण छान डेकोरेट केलं होतं, पण आधीने सगळे फ्लावर्स वगैरे काढून टाकलेले. तर आता मी एकदा हॉलचं फायनल लुक तुम्हाला दाखवते. छोटासा आमचा हा हॉल. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आहे किचन आणि किचनला पण एक अटॅच छोटीशी बाल्कनी आहे. तर आता सगळ्यात आधी आपण बाथरूम बघूयात. इथे अटॅच बाथरूम आहे. किचन मी नंतरच्या व्लॉगमध्ये, नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण हा व्हिडिओ मग खूप जास्त मोठा होईल, किचनचा वेळ लागतो टूर द्यायला. तर हे आहे आमचं बाथरूम, नॉर्मलच सगळ्यांचं असतं तशाच टाईपमध्ये आहे, बऱ्यापैकी मोठं आहे आणि अटॅच आहे हे, जे की वेस्टर्न आहे थोडंसं. आणि तर पसारा खूप जास्त आहे आमच्या बाथरूममध्ये. तर इथे पाणी भरायला लागतं, त्यामुळे मग पाईप पण इथेच बाथरूममध्ये ठेवली. इथं एक हँगर दिलेला आहे. तर बाथरूम पण खूप मोठं आहे. आणि तर ही आहे आमची बेडरूम. तर हे जे बेड आहेत ना, चारपाई म्हणतात ह्याला, तर ही स्टोअरमधल्याच आहेत. जेव्हा जेव्हा क्वार्टर लॉट होते ना, म्हणजे मिळते तेव्हाच त्या चारपाई मिळतात, तेव्हाच आम्ही आणलेले, विकत वगैरे बेड घेतला नाही. तर चेअर 3 आहेत, पण एक इथे ठेवला आहे, कारण मोबाईल वगैरे ठेवायचं मग इथं खिडकीत ठेवायचं मग ते लांब होतं, त्यामुळे आम्ही चेअरवरती मोबाईल असेल किंवा आयुषची एखादी सॉरी आधीची एखादी एक्स्ट्राची पॅन्ट वगैरे रात्री आम्ही इथे ठेवतो, तर कामाला येते चेअर इथे पण. आणि ही आहे ती मोठी विंडो आहे इथे एक. आणि ह्याचे जे कड्या किंवा ते काय म्हणतात ते, त्याला आम्ही इथे सुईदोऱ्याची पिशवी असेल, आरसा असेल, परत आधीचे कपडे मी इथे ठेवायचे, पण आता आधी आमचा खूप आगाऊ झालेला आहे, तो सगळं विस्कटून काढून खाली टाकतो, त्यामुळे मग आता सगळं मी कपाटातच ठेवते. तर इथे एक बाल्कनी आहे, ह्याला पण मी पडदा लावलेला आहे. तर इथे ना खिडक्या खूप मोठ्या आहेत आणि ट्रान्सपरंट आहे, त्यामुळं पडदा मस्त आहे. तर हे आहे एक कपाट, तर जे की मी कपड्यांसाठी स्पेशली ठेवले. तर कपडेच एवढे असतात ना की मुलांचे, आमचे, सगळ्यांचेच, त्यामुळे मग एक कपाट व्यवस्थित कपड्यांसाठी ठेवले आणि बाकी दुसऱ्या रूममधलं मग एक्स्ट्राचं सामान आहे. तर इथे फौजींची बॅग असेल, जे की आधीचे आमचे सगळ्यांचे कपडे वगैरे ठेवते. आणि इथे एक फौजींची बॅग आहे. तर फौजींच्या वर्द्या ज्या असतात ते शक्यतो प्रेस केलेल्या असतात, त्यामुळे असं हँगरलाच ठेवतो आम्ही. तर हे असं आहे स्टोरेजसाठी कपाट. आणि इथे दरवाजाला पण एक हँगर दिलेला आहे मोठासा. आणि इथे काही टॉवेल वगैरे एक्स्ट्राचे जे डेली वेअरचे कपडे असतील ते असतात. तर ही आहे आमची बेडरूम. तर ही रूम थोडी बऱ्यापैकी मोठी आहे, खूप जास्त छोट्या नाहीत रूम, मोठ्या नाही आहेत बऱ्यापैकी, पण हॉल थोडासा छोटा दिला आहे. तर हॉलची बाल्कनी जी दिली आहे ती मला वाटते नाही द्यायला पाहिजे होती, थोडासा हॉल मोठा दिला असता तरी चालला असता, किंवा रूम ही मोठी झाली असती मग. तर ही आहे बाल्कनी जी की रूमला अटॅच आहे. आणि या क्वार्टरमध्ये ना तीन तीन बाल्कनी आहेत, एक किचनला, एक रूमलाही अटॅच आहे, ही जी मी दाखवते ती, आणि तिकडे हॉलमध्ये जशी दाखवली ती एक. तर आता ही समोरची रूम बघूया. तर ही आहे सेकंड रूम. तर हे बऱ्यापैकी म्हणजे स्टोरेजसाठी किंवा असंच आहे, ही यूज होत नाही मोस्टली म्हणजे जास्त. तर इथे आम्ही देवघर बनवले.
आधी घेतोय म्हणून तिथं ठेवलंय, ते पण सारखं सारखं किचनमध्ये जा या आणा, त्यापेक्षा मग इथे ठेवले मी माचीस. आणि ते स्टोरेजला भरपूर आहे, 2 कप आहेत ना, यामध्ये सगळे टीव्हीचे बॉक्सेस, परत ना रूम हीटर, ब्लँकेट एक्स्ट्रा सगळं ह्यामध्ये आहे. हे स्टोरेज भरपूर आहे मोठं. आणि आता ते काही खोलून दाखवत नाही. आणि हे पण कपाट ज्या त्या रूममध्ये जसं आहे ना तसंच आहे हे. आणि इथं आता एक्स्ट्राचं जे पण सामान आहे, आयुषचं म्हणा, आमचं सगळ्यांचंच, ते इथे आहे. औषधं, माझं थोडंसं मेकअपचं जे आहे, ह्यांची शेविंग किट आहे, पाठीमागं आयुषची जुनी पुस्तकं आणि एक फोल्डर आहे, ते जे आर्ट अँड क्राफ्टचं जे आहे ते सगळं एक्स्ट्राचं सामान इथं प्रेस आहे. इथं पण आयुषची सेकंड पार्टची बहुतेक पुस्तकं असंच काहीतरी, त्याचं बुक्स आणि त्याचं स्कूलचंच जास्त आहे या कपाटामध्ये. ट्रायपॉडचा बॉक्स आहे इथं, पाठीमागं कप एक्स्ट्राचे जे हे आहेत ना मातीचे ते आहे. आणि ते कॅप आहे ठेवलेत मी. आणि ते आहे एक, ही एक बॅग आहे, यामध्ये सगळ्या साड्या होत्या. तर ॲक्च्युली साड्या मी आता सगळ्या बॉक्समध्ये पॅक केले, कारण गावाकडे न्यायच्या सगळ्या, त्यामुळे. आणि ते हे धुवून ठेवले ब्लँकेट.
ह्या रूमचा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट केला होता. तर हे ब्लँकेट मी आतमध्ये ठेवलं होतं कपाटामध्ये, या कपाटामध्ये.
बॉक्समध्ये पण आयुषचे एक्स्ट्रा बुक्स आणि जे पण आर्ट अँड क्राफ्टचं एक्स्ट्राचे जे सामान आहे किंवा मग शिका काही असेल, जे पण एक्स्ट्राचं सामान आहे कधी कधी लागतं ते या बॉक्समध्ये आहे. इथे आहेत पार्ट 1चे बुक्स आणि आता सगळं पार्ट 2 स्टार्ट झालेलं आहे ऑलरेडी. इथे आहे माझा ट्रायपॉड, इथे <laughs> आधीचं डायपर वगैरे आहे. त्याच्यानंतर इथे एक बॅग आहे, ही भांड्याची बॅग आहे. आणि बघा या बॅगेतनं मी सगळी भांडी आणलेली. आता मला वाटतं 2 बॅग पण पुरणार नाही तेवढी भांडी झाली. तर इथे आहे बांगड्यांचा बॉक्स आहे. या बांगड्यांचं पण तुम्हाला कलेक्शन दाखवलं, इथे जुने आहेत त्या काही म्हणजे दाखवण्यासारखे नाही. इथे एक्स्ट्राच्या ज्या बॉटल्स आहेत व्यवस्थित सेट करून मी जेवढं होता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करते, पण होत नाही पॉसिबल, तर थोडंसं इकडे तिकडे असतंच, होतंच. हा टिफिन आहे, तर एक दिदी आहेत आपल्याकडच्याच कवठे मंकाळच्या, म्हणजे माझ्या माहेर साईडच्या, त्यांना दिला होता. त्यांचे मिस्टर जाणार होते तेव्हा तो वर राहिला, ते वरच राहिलाय, मला ठेवायचं होत नाही. तर चला असं ते कधी लागतो म्हणून मी काही बॅगेत ठेवलं नाही. बॅगमध्ये आज आता काही सुद्धा नाही, खाली बॅग आहे. फक्त हा टिफिन एक्स्ट्राच आहे, कारण 2 टिफिन आहेत ना माझ्याकडे. मग एक वरती आहे दही वगैरे लावायला यूज करते आणि हा असाच आहे. इथे आहे आयुषचं पेन्सिल बॉक्स किंवा स्प्रे असेल, जे पण जे आपलं डेली यूजसाठी जे पण सिम्पल सिम्पल सामान असतं, कात्री असेल, सेलोटेप असेल, स्टॅपलर असेल, सगळं या बॉक्समध्ये आहे. थोडंसं खराब झालेलं बॉक्स, तर आता काही चेंज करण्याची गरज नाही, आता थोडेच दिवस आहे. इथे पूजेचं एक्स्ट्राचं सामान आहे, जे अगरबत्ती वगैरे आहे. पाठीमागे एक डिनर सेट आहे, त्या ताईने दिला होता, ज्या शीतलताई आहेत ईशाची मम्मी, त्यांनी दिला होता. इथे रांगोळी आहे, इथे औषधाचा बॉक्स आहे, 2 आहे, त्याच्या पाठीमागे अजून एक आहे. इथे आधीचे औषध आहे, त्याच्या पाठीमागे आमच्या सगळ्यांची जी पण औषधं आहे. इथे अजून एक बॉक्स आहे इथे कोपऱ्यात, त्याच्यात आहे सर्फ एक्सेल साबण, सोप जे पण आहेत ते एक्स्ट्राचे आधीचे असतील सगळं यामध्ये आहे. आणि आधी बघा कसं मध्ये मध्ये करतोय. आणि ते सर्फ एक्सेल हँडवॉश सगळं पण जे पण आपल्या लॉन्ड्रीचं जे पण आहे ना ते इथे आहे या खालच्या ह्याच्याच पार्टमध्ये. आणि म्हणजे वरच्यावर आपल्याला लागतंच, त्यामुळे मग खालीच मी समोर ठेवलेलं सगळं. त्या बॉक्समध्ये आहे डिनर सेट आणि पाणी गरम करायचं हीटर पण आहे. रॉड म्हणतात तिकडे, हीटर म्हणल्यावर त्यांना वाटतं की म्हणजे रूम हीटर, त्यामुळे रॉड म्हणतात ते, ते पण तिथे आहे सगळं. हे आहे असं कपाट. तर <laughs> बऱ्यापैकी किती पण व्यवस्थित ठेवलं तर ते थोडंसं अस्ताव्यस्त दिसतंय, त्याबद्दल सॉरी. तर सामानच एवढा आहे ना की काय करणार. आणि त्याच्यानंतर मग इथे आहे गहू, आता थोडेसेच राहिले, आता गावाकडे जाणार आहे आम्ही 2 दिवसात, त्यामुळे मग जेवढं शिल्लक राहील तेवढंच आहे, एक्स्ट्राचं काही नाही आणलेलं. तर ते हा आहे कूलर, तर हा नवीन घेतला होता मागच्या वर्षी. तर इथे हेल्मेट असेल किंवा जे पण आदिराजची आयुषची जी खेळणी आहेत, हेल्मेट आहेत, त्याचं पण ते स्केटिंगचं विहानने दिलेलं, म्हणजे जुनं आहे ते काही यूज करत नाही तो, बिना स्केटिंग बिना बेल्ट म्हणजे सेफ्टी किटशिवाय स्केटिंग करतो तो. त्याच्यानंतर ती बॅट आहे मच्छरची, शूज आहेत, एक्स्ट्रा न्यू शूज आहेत ते, आणि तो बॉक्स आहे. परत इथे आहे आधीचं, यामध्ये सॉरी आयुषचं हां स्विमिंग किट आहे. स्विमिंग किट मी त्याला एक फिक्सच बॅग केली, ती झिपवाली आहे. आणि मग प्रत्येक वेळी पिशवी हुडका, ती बॅग चेनची त्याला ती आवडत नाही डबल कॅरी करायला, त्यामुळे मी हे सरळ त्याच्या स्कूल बॅगमध्ये टाकून देते जेव्हा पण स्विमिंग असेल. आता थंडीत तर बंद आहे, म्हणजे पावसाळा चालू झाल्यापासून इथे त्याची डेली जे टाइम टेबलनुसार जे बुक्स नेतो आणि एक्स्ट्राचे जे बुक आहेत ते इथं असतात. तर स्लॅट पण त्याचीच आहे. तर पॅकिंग झालेलं ऑलमोस्ट आहे, 2 बॅग बॉक्स पॅक करून ठेवले आहेत आम्ही. आणि असं बघा फौजींनी ते पकडण्यासाठी केले, कारण ते उचलणं शक्य होत नाही, त्यामुळे थोडासा जुगाड काहीतरी केला आहे. आणि ते इथेच असते आयुषची बॅग, कधी कधी हॉलमध्येच पडलेली असते, जेव्हा आम्ही सांगेल तेव्हाच तो ठेवतो. तर ही बॅट काही तुटलेली आहे. तर ही चारपाई जेव्हा मम्मी आली तेव्हा आम्ही एक्स्ट्रा म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर तेव्हा आणली होती. तर याचा असा यूज आहे स्टोअरसाठी, कारण आधी शक्यतो खाली सामान ठेवलेलं म्हणजे ठेवत नाही, आणि आता तर तो त्याच्यावर चढून कूलरवरचं सगळं खाली काढतो, पण आधी थोडंसं सेफ्टी होती.
तर इथे आहे न्यूजपेपर्स जे एक्स्ट्रा आपल्याला लागतात ते आहेत. तर इथे थंडीत म्हणजे घरी यूज करणारे सगळे चप्पल्स आहेत ना, स्लीपर तिथे आहेत. माझं फौजीचं, आयुषचं बाहेर आहे, त्याने काढले तिथं. परत हीट स्प्रे असेल किंवा चॉक असेल, जे पण आपलं किचन क्लिनिंग किंवा डीप क्लिनिंग करतो तेव्हा लागतं ते आहे. आणि इथे थोडंसं पडद्याला पण दिले, कारण आम्ही काही पडदा वगैरे लावला नाही, तर सरळ कागद चिकटवून दिलेले. तर कारण सगळ्याच खिडक्या ट्रान्सपरंट आहेत, फौजीमध्ये काचेचा बंगला तशा टाईपमध्ये आहे, त्यामुळे इथे पडद्याची गरज आहे, पण इथे नाही लावला. आणि इथे एक ट्यूब दिलेली आहे आणि इथे एक बल्ब दिलेला आहे आणि स्लिंग फॅन पण आहे. आणि इथे आहे इंडियन टॉयलेट, तर हे टॉयलेट आहे इथे. तर आता इथे लाईट वगैरे फॅन पण ॲडजस्टेबल आहे लाईटचं. आणि इथे एक पॉईंट दिलेला आहे फॅन आणि रूम लाईट आणि सगळं ह्याच्यासाठी आहे. तर आणि इथे USBचे पण दिलेलं आहे एक. आणि या दरवाजालाच अटॅच असं एक हँगर दिलेलं आहे. तर इथे डेली वेअरचे आयुषचे फौजींचे कपडे असतात, स्कूलचे सगळे असतात आयुषचे. आणि त्याच्यानंतर फौजींचे म्हणजे डेली जो PT dress असतो तो इथं असतो आणि वर्ध्या वगैरे मग सगळ्या कपाटात असतात. तर अशी ही पूर्ण रूम दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीची. आणि इथे मी आधीच्या जे पण म्हणजे आता अजून तो पॅन्टमध्ये सुसू वगैरे करतो टॉयलेट वगैरे, त्यामुळे मी तिथे एक बॉक्स केलेला आहे. आणि इकडे जास्त आमचं ये जागा नसतं, त्यामुळे मी इथे ठेवते. ही एक अशी रूम आहे आणि देवघर आम्ही इथे सेट केलेलं आहे.
चला तर मग आमचा हा जो महल किंवा काय म्हणतात प्रत्येक फौजी पत्नीचं स्वप्न असणारं क्वार्टर किंवा आमचं हे छोटंसं घरच असतं. तर ही सरकारी घर कधी आपलं घर होऊन जातं ते समजतच नाही. तर चला तर ही माझी क्वार्टर टूर किंवा स्वीट home tour किंवा माझं हे छोटंसं घर तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.